आपलं आयुष्य इतरांच्या मर्जीचं गुलाम न बनवता जर जीवनात जिंकायचं असेल तर या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या शेवटच्या श्वासापर्यंत कोणालाही न सांगणं हेच योग्य ठरतं. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की तुम्ही कोणाला तरी मनातून एखादी गोष्ट सांगितली आणि थोड्याच दिवसात ती एक गोष्ट जी असते ती व्यक्ती, ती युक्ती तुमच्याच विरोधात वापरली देखील गेली आहे? असं अनेक अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. कारण लोकांसोबत सर्व गोष्टी शेअर करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल हा दुसऱ्याच्या हातात देण्यासारखा आहे. आजच्या जगात समजूतदार माणूस हा गप्प बसतो याचा अर्थ तो कमकुवत असतो का? तर नाही. तो सगळं जाणतो, पण तो उगाच कोणाला तरी सांगत काहीही बसत नाही. आज या व्हिडिओमार्फत आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत ज्या शेवटच्या श्वासापर्यंत कोणाला न सांगणं कितपत योग्य आहे हे तुम्ही जाणून घेणार आहात. या गोष्टी तुम्हाला वाचवतील अपमानापासून, फसवणुकीपासून आणि आयुष्य बिघडवण्यापासून देखील. ज्यांना आयुष्यात शांतपणा, सन्मान आणि यश पाहिजे त्यांनी या गोष्टी पाळल्याच हव्यात, नाहीतर तुमच्या आयुष्याची राखरांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही जी स्वप्न पाहता ती इतरांना सांगत बसू नका. मला हे करायचं, मला ते करायचं, हे खूप चुकीचं ठरतं. तुम्ही काहीतरी मोठं करायचं ठरवलं आहे, नोकरी बदलायची, व्यवसाय सुरू करायचा किंवा कोणत्या तरी कामानिमित्त परदेशात जायचं असेल, हे एक मोठं स्वप्न आहे पण अजून पूर्ण झालेलं नाही. अशा वेळी जर तुम्ही ते लोकांना सांगत बसलात तर काही जण तर तुमच्यावर हसतील, काही जण तोंडावर नाही पण पाठीमागे मात्र तुमची थट्टा करतील. म्हणून लक्षात ठेवा, स्वप्न ही पूर्ण झाल्यावरच बोलून दाखवायची असतात किंवा ती जगाला आपोआप दिसतात. आधी कधीच बोलून दाखवू नका. पुढचं म्हणजे तुमचा संघर्ष हा जगाला सांगू नका आपण काय केलंय ते. किती वेळा उपाशी झोपलात, किती वेळा अपमान सहन केला, किती वेळा डोळ्यात पाणी आलं, हे फक्त तुमच्यापुरतं असावं. आपण दुःख ऐकून लोक काहीही वेळ सहानुभूती दाखवतात, पण ते आपल्या मनातील वेदना समजून घेऊ शकत नाहीत. त्या वेदना समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतून जाणं हे खूप आवश्यक असतं. आपल्या आयुष्यातील संघर्षाविषयी जर आपण सांगितलं की मी अमुक केलंय, मी अनेक गोष्टी केल्यात, अनेक गोष्टींसाठी मी खूप कष्ट घेतले आहेत, खूप संघर्ष केला आहे, यावर काही जण म्हणतील मग आम्ही शांत बसून असतो का, आम्ही पण कष्टच करत आहोत ना. म्हणून तुमच्या संघर्षाची गोष्ट ही मनात ठेवा, लोकांना बोलून दाखवत बसू नका. त्याऐवजी कामावर फोकस करा. यश मिळालं की लोक आपोआप विचारायला येतात तू कसा यशस्वी झाला ते. एखादी व्यक्ती जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याला कोणीही फारसं विचारत देखील नाही. काही लोक तर तोंडावर अपमान करून जातात, पण यश मिळालं की लोक न बोलताही भेटायला येतात, पत्रकार मुलाखत घ्यायला येतात आणि गोड बोलणारे गोड बोलतात.
प्रयत्न इतके शांततेत करा की आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत याचा कोणाला सुगावा देखील लागायला नको. याच संघर्षातून पुढचं पाऊल हे जन्म घेतं. पुढचं म्हणजे भविष्यातील योजना या कधीही आधी बोलावून दाखवायच्या नसतात. तुम्हाला एखादा नवीन कोर्स करायचा आहे, नवीन प्रोजेक्ट हातात घ्यायचा आहे किंवा कुठेतरी गुंतवणूक करायची आहे, हे बोलून दाखवलं की काही लोक आपल्या आधीच ते काम सुरू करतात, तर काही लोक मुद्दाम आपल्या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतात. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला असेल आणि ही गोष्ट मित्रांना सांगितली, अशा वेळी तुमच्या ओळखीचा दुसरा कोणीतरी आधीच तिथे पोहोचतो आणि तुमची संधी मात्र हातातून निसटून जाते. म्हणून काम पूर्ण झाल्याशिवाय कधीही कोणाला काहीही सांगत बसू नका, मग तो कितीही जवळचा असला तरी. पुढचं म्हणजे जुने अपमान पुन्हा पुन्हा उगाळू नका. तुमचा कोणी अपमान केलाय, फसवलंय, समजून घेतलं नाही हे सतत लोकांना बोलून दाखवलं की तुम्ही कायम हतबल आणि बिचारे वाटता. यासाठी लोक तुमच्याबद्दल अजिबात सहानुभूती दाखवणार नाहीत, पण तुम्हाला कमकुवत समजतील, तुमच्या त्या दुर्बलतेवर हसतील. जर तुम्ही म्हणालात माझ्या बॉसने माझा खूप अपमान केला होता, तर समोरचा म्हणेल मग नोकरी का सोडली नाही, अपमान का सहन करत बसला? असे एक ना एक असे अनेक प्रश्न तुमच्या बाबतीत उपस्थित केले शक जातील. म्हणून अपमानाचं दुःख आतल्या आत बरं करण्याचा प्रयत्न करा. लोकांपुढे अजिबात नका. लोकांना जखम बरी करता येत नाही, पण जखमेवर मीठ मात्र चोळणं हे खूप छान जमतं. तुमच्या जुन्या चुका सर्वांसमोर मांडू नका. चूक ही कोणाकडूनही होऊ शकते, शेवटी माणूस आहे. तुम्ही एखादा चुकीचा निर्णय घेतला असेल, कोणावर भरोसा ठेवून फसला असाल, हे लोकांना सांगितल्यावर ते तुमच्या दुःखात सहभागी होणार तर नाहीत, उलट तुम्हाला मूर्ख समजतील आणि तुमच्यावर हसतील. समजा तुम्ही लोकांना म्हणालात की अमुक तमुक माणसाने माझी इतक्या रुपयांची फसवणूक केली आहे, तर लोक लगेच म्हणतील तुम्ही अगोदर चौकशी करायला हवी होती की ती व्यक्ती कशी आहे ते. काहीही न विचार करता तुम्ही त्याला पैसे कसे दिले? या सर्व उठाठेवींपासून दूर राहायचं असेल आणि लोकांचे टोमणे सहन करायचे नसतील तर स्वतःच्या चुका समाजासमोर अजिबात उघड करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, पण त्यातून शिकणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पुन्हा त्या चुका घडणार नाही. चुकांमधून शिकणारा माणूसच हा यशस्वी होतो हे नक्की. पुढचं म्हणजे तुमची लव्ह लाईफ सार्वजनिक करू नका. प्रेम हे खूप अनमोल आहे, त्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. प्रेमात वादविवाद, हेवे दावे, रुसवे फुगवे हे येतच असतात. असं म्हटलं जातं की भांडल्यानेच प्रेम अधिक घट्ट होतं, पण दोन जीवांमधील खाजगी गोष्टी समाजासमोर मांडल्या की लोक त्यावर चर्चा करतात, टोमणे मारतात आणि मजा देखील घेतात. प्रेम सुंदर असतं, पण ते फक्त दोन जणांमधलं नातं असावं. आजची पिढी काय करते, प्रेमात पडले की लगेच Instagram story, WhatsApp D P, Facebook photo आणि ब्रेकअप झालं की डिलीट ऑल. पण लोकांच्या मनात त्या आठवणी कायम राहतात आणि त्यांच्या चर्चांमध्ये मात्र तुमचं नातं हा विषय बनला जातो.
प्रेम ही गोष्ट खाजगी ठेवा, तिचा सन्मान करा, लोकांना अजिबात बोलून दाखवू नका, नाहीतर याच गोष्टीला धरून लोक तुमची थट्टा करतील आणि तुम्हाला अपमानित व्हावे लागेल. तुम्ही जेव्हा रिलेशनशिपमध्ये असता किंवा आहात तर एक दिवस काहीतरी छोटा वाद झाला आणि लगेच तुम्ही सोशल मीडियावर सॅड कॉईट्स टाकता किंवा सॅड स्टोरी स्टेटस ठेवायला सुरुवात करता, तर लोक लगेच समजून जातात की यांच्यामध्ये काहीतरी वाजले बरं का. मग असं लोकांना आपण हसायला किंवा चर्चेला उदाहरण का द्यायचं? अशा वेळी काही लोक तुमच्यावर हसतात, काही लोक जास्त खोदून खोदून विचारतात आणि काही लोक फक्त गॉसिपसाठी तुमचं नातं चघळतात देखील. म्हणून खाजगी गोष्ट खाजगीच ठेवा ना, कारण प्रत्येकातलं प्रेमातले प्रत्येक क्षण हे तुमचे आहेत, जगाचे नाहीत. तुमचं प्रेम, तुमचं नातं, तुमचं आयुष्य हे इंस्टाग्राम पोस्टसाठी नसून मनापासून जपण्यासाठी आणि जगण्यासाठी असतं. तुमचं आर्थिक जीवन हे अजिबात कोणासमोरही उघड करू नका. ती खूप आर्थिक आणि स्वतंत्र अशी आपली जपण्याची मालमत्ता असते. तुम्ही दर महिन्याला किती कमवता, किती खर्च करता, लोकांची किती उधारी आहे आणि शेवटी किती बचत करता हे अजिबात कोणाला बोलून दाखवू नका की लोक तुमचं गणित मांडायला सुरुवात करतील. उदाहरणार्थ तुम्ही असं म्हटलं की मी दर महिन्याला एक लाख रुपये कमवतो, तर लोक लगेच म्हणतील मग आमच्यासाठी काय केलं तू? पैसा ही खूप खास गोष्ट आहे, तो तुम्हाला सुरक्षित देखील ठेवतो, तसंच तुमचा आत्मसन्मान देखील वाढवतो आणि भविष्यासाठी तयार ठेवतो. पण जर तुम्ही तो सगळ्यांसमोर उघड करू लागलात तर तो घातकी देखील ठरू शकतो की मी दर महिन्याला एवढं कमवतो, माझ्याकडे इतकी बचत आहे, तर लोक तुमच्या पैशांवरच नजर ठेवायला लागतील, तुमच्या निर्णयांवर टीका करायला लागतील आणि तुमच्याकडे पैसे मागायला लागतील आणि जर तुम्ही ते दिले नाहीत तर तुम्ही त्या नात्यांपासून दुरावू देखील शकता. तुमचं उत्पन्न, खर्च, बचत, कर्ज या गोष्टी खाजगी असाव्यात. आयुष्य सगळ्यांपुढे मांडू नका, कारण सर्वच लोक तुमचं भलं बघत नाहीत. काही लोक तुमच्या कमकुवत बाजू या लक्षपूर्वक ऐकतात आणि त्या जगासमोर आणि वेळप्रसंगी त्याचा फायदा देखील घेतात. या अशा काही गुपित गोष्टी असतात त्या आयुष्यभर आपल्यासोबतच ठेवायच्या असतात, अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या गोष्टी कोणालाही सांगायच्या नसतात. तरच आपण जीवनामध्ये यशस्वी जीवन आणि सक्सेस जीवन जगू शकतो आणि इतरांच्या आयुष्याचा गुलाम होण्यापासून वाचू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.